शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज आहे मंगळवार, आज आहे चतुर्थी आणि मी चालली लाकडीला बाजाराला. काय करतो अभ्यास? बस म्हणलं तिथं बात उकरत बसला वय.
वय का रेसमा?
अभ्यास कर.
जिरी नाही म्हणलं.
हाय की आकी डब्यात पुढे या.
नाही
हो काय डब्यात पुढे हाय.
नाही.
हम्म भात शिजाय घातलाय. अश्विनी कसलं उरकते काय म्हणून पण अंधार पडला.
नाही बाया, तुम्ही दमाने जात जा.
दमाने जातोय. किती वेळ झाला हो तिला उरक उरक म्हणतीये तर ती हो का इकडं चाललंय हे.
आधारचं इंधारचं वानाला वाटत या.
आणि दमाने जायचं, दमाने यायचं. आता काय पुढं.
आणि इकडून जा, इकडून नाहीतले वाना वाट.
आणि मस्तपैकी हो का मोड आलेल्या हुलग्याचं कालवण करायचंय. कुणा कुणाला मोड आलेल्या हुलग्याचं कालवण आवडतं सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
आजी बापू कुठे गेले? कुठे गेलात काय ना?
बापू कुठे गेलं काय माहिती.
आजी उद्या जाणार, आता पुरती भाजी खाऊन घ्या आजीच्या हातची.
काय आजी काय कायमचीच राहायची का काय तिकडं?
जाऊ का आजी बरं मी पण
कायमची नाही बाया.
शाळा काय
आणि शाळा बुडवा ना तू नाही शाळेला कायमचाच राजीनामा देईन तुझं आजी बरं
देऊ का?
देऊ का?
दे. तू घरीच राहा कायमचाच, चालन का?
दो- एक दोन दिवस राहील, पण तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पासून दोन रोज शिव्या चालू होत्या.
अभ्यास कर म्हणलं की तुला रागच येतो या.
तुला ना
हो की रोज शिव्या देईन म्हणून.
मम्मी, उद्या आम्ही गाडी.
नाही बाबा गाडीत काय ही नाही. इथं खाली बस की अंधार पडतोय मला.
अण्णा का तसा अंधार करतोय आम्हाला? आम आपलं आम आपलं उजेड बघतोय या कसा होईन.
अभ्यास कर म्हणलं त्याला राग येतो या. दिसा नाही नाही तर सगळी आमची तोंड काळी होते ती.
मग काय होते की,
मग गोर आहे तरी काळ दिसतो या.
मम्मी, मला प्रश्न सापडा नाही.
मग काय
मग काय करू?
धड्यातला प्रश्न हुडकायचे तर आणि प्रश्न सापडा नाही.
हा
एक एक प्रश्न हुडकतात.
बघ बघ बघ, चांगलं के हे करीत बस, मग तुला प्रश्न सापडते.
अगं आधी धडा वाच, सगळा धडा वाचून काढायचा, आपोआप सगळं घावतं.
नाही, जेवढे शिकवले तेवढ्याच जाणार पाच प्रश्न आणि पाच रिकाम्या पा- रिकाम्या जागा सापडल्या तर प्रश्न सापडला.
बघा नेनेला काय प्रश्न.
जे रिकाम्या जागा नाही तेच प्रश्न द्यायचं.
तो का आलाच?
अरे तुझे
काय बाई, का अशी करते ती काय जुनी
एक तर उशीर झाला, आधार पडलाय. म्हटलं व्हिडिओ काढून जावं, म्हणजे व्हिडिओ जाईल तर, नाही तर एक तर रेंज आहे नाही सकाळ धरणं, मोबाईल बंद आहे.
मम्मी,
बळा बळा व्हिडिओ टाकला एक तर दुपारचा तर.
मम्मी, मला पॉपकॉर्न नाही बरं का.
हो आमची भाजी मस्तपैकी शिजली
भात आहे ना ह्याच्यात
शिजली भाजी बा.
आणि त्यात भात घातला शिजायला, नाही पांढरा घातला मी म्हणलं असं.
फोडणीचा.
तर शुभ संध्याकाळ.
छो, छो. जिरा राईस तरी करायला लावायचं की
गडबड चालली या.
आमची गडबड आहे बरं का हो.
इती मंडई घेऊन आता थोडीशी. चला चला हो का चिवळं आलं माझं बोलवायला.
चला चला, बस का एवढी भाजी
चिवळीला ते आम्हाला नेतच नाही तू.
हा.
वाढव शिजून.